लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर इकडे आता कला आणि संगीताचं बोलणं चालू असतं आणि संगीता सांगत असते, तू खरंच खूप शहाणी मुलगी आहेस. म्हणजे आता एखाद्या नात्याचा जर का तू स्वीकार केलास ना तर ती गोष्ट ती गोष्ट तू पूर्णपणे पूर्ण होईपर्यंत तू कधीही हार मानत नाहीस. आणि आता तू जर का अद्वैतरावांचं नातं मनापासून स्वीकार केलेलं आहेस तर या सगळ्यामध्ये मला आता कसलं कसलं टेन्शन नाहीये की तू हे नातं मनापासून पार पाडशील. ही गोष्ट मला मात्र शंभर टक्के माहिती आहे, असं म्हणत संगीता आता कलाला शाबासकी देत तिचं कौतुकच करत असते. तर आता त्यांचं हे चालू असताना रोहिणी त्यांचं हे बोलणं ऐकते आणि रोहिणी विचार करते, आतापर्यंत ही मुलगी बोलत होती मला याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये किंवा ती अद्वैतमध्ये इंटरेस्ट घेत नव्हती, ती राहण्यासाठी तयार नव्हती किंवा तिला अद्वैतच्या सोबत लग्नात काही रस नव्हता. पण ज्या अर्थी तिने या सगळ्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे त्या अर्थी ती आता अद्वैतची साथ सोडेल असं मला वाटत नाही. त्यामुळे मला सरोज वहिनीच्या कानावरती ही गोष्ट घालायलाच पाहिजे. त्यानंतर रोहिणी आता सरोजला सांगायला येते की अगं सरोज वहिनी, तू कुठे आहेस? तुला खरंच कळतच नाहीये की तुझी सून तिकडे काय नाटकं करते आहे ते. यावरती सरोज म्हणते, आत्ता काय झालं? त्यावरती रोहिणी सांगते, आत्तापर्यंत तुझी सून काय सांगत होती? तिला हे नातं टिकवण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, पण आज डाव पूर्णपणे बदलला. यावरती आता इकडे सरोज म्हणते, काय झालं? तू दरवेळेस कान भरण्याच्या पलीकडे दुसरं काही करूच शकत नाहीस का? यावरती तिथे रोहिणी सांगायला लागते, वहिनी मी कान भरते आहे ना, म्हणून कदाचित तुला आता काही गोष्टी समजतील तरी. आज मी त्या मायलेकींचं दोघींचं बोलणं ऐकलेलं आहे. त्या दोघीजणी बोलत होत्या की या सगळ्यामध्ये आता मात्र कलाने ते नातं मनापासून स्वीकारलेलं आहे. म्हणजे तिने आत्तापर्यंत कधीही अद्वैतला आपला नवरा मानलंच नव्हतं, पण आत्ता तिने अद्वैतला आपला नवरा मानलेला आहे आणि ती हे नातं निभावणार आहे असं तिने सांगितलेलं आहे. हे म्हटल्यावरती तिथे सरोजला आता खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा सरोज म्हणते, काय तू हे स्वतःच्या कानांनी ऐकलं आहेस का? यावरती तिथे रोहिणी सांगायला लागते, अगं कानांनी काय अगं कानांनी काय मी खरंच स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि ऐकलं सुद्धा आहे. तुला का विश्वास बसत नाहीये या सगळ्यावरती? असं म्हणत ती आता तिखट मीठ लावून सगळ्या गोष्टी सरोजला सांगत असते. तिथे आता सरोज विचार करते की नाही, मी आता या मुलीला अंडर एस्टिमेट केलं, ही गोष्ट चुकीची ठरली. मी हिचं दुकान नाही तर हिलाच जाळायला पाहिजे होतं. खरंच आता तिथे रोहिणीने सरोजच्या डोक्यामध्ये इतकं विष पेरलेलं असतं की त्यामुळे सरोजला आता कलाचा जीव घ्यावा असं वाटत असतं. त्यानंतर सरोज आता लगेचच एका गुंडाला हायर करते आणि कलाचं दुकान संपवलं तरीही कला कशी संपली नाही आता या रागामध्ये ती कलालाच नेस्तनाबूत करण्यासाठी निघालेली असते. इकडे आता तोपर्यंत अद्वैत ऑफिसला जात नसतो. त्यामुळे कला अद्वैतची सर्वोपरी जी काळजी घेता येईल ती घेत असते. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला काही हवं नको काय हवं हे पाहत असताना कुठेतरी मनामध्ये सुद्धा कलाविषयीचं प्रेम, आपुलकी, माया या गोष्टी आता वाढायला लागलेल्या असतात. आणि आता हे सगळं आबा आपल्या डोळ्यांनी पाहत असतात आणि ते कलाला सांगत असतात की खरंच कला, मी त्या दिवशी तुला जे काही सांगितलं ना त्या गोष्टीमुळे या सगळ्यामध्ये ते करत आहेस हे पाहून मला खूपच जास्त छान वाटलेलं आहे. यावरती कला म्हणते, आबा आबा तुम्ही सांगितलं म्हणून नाही, मी सगळं हे माझ्या मनानेच करते आणि खरं सांगू का तर मी हे नातं खरंच स्वीकारलेलं आहे. तिथे आता सरोजला विश्वासच बसतो की या सगळ्यामध्ये हिने खरंच हे नातं स्वीकारलंय, म्हणजे आता रोहिणी जे सांगत आहे ते खरं आहे. आणि आता ते सरोजने सुद्धा पाहिलेलं असतं. तर आता काय घडतं हे समजल्यावरती सरोज आता चक्क कलाला मारण्याची सुपारी देते. आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, मला असं वाटतंय की आता मी आजपासून ऑफिसला जायला पाहिजे, म्हणजे आता मला कितीही कुणीही अडवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी ऑफिसला जाणार म्हणजे जाणारच. यावरती आबा सांगायला लागतात, हे बघ अद्वैत, तू जर असाच हट्टीपणा केलास ना तर या सगळ्यामध्ये तुला मी ऑफिसला अजिबात जाऊ देणार नाही. आणि तिथे सोहम म्हणतो, बरोबर आहे, अजून तुझी तब्येत बरोबर नाहीये, तिकडे काही कमी जास्त झालं तर तुला बघायला कोण आहे. यावरती अद्वैत म्हणतो, कमी जास्त मी काय लहान आहे का? यावरती तिथे सरोज सांगायला लागते, काळजी करू नका आबा, मी आहे ना, मी त्याची काळजी घेईन. यावरती आबा म्हणतात, नाही नाही सरोज, तू तुझ्या कामामध्ये बिझी असतेस, या सगळ्यामध्ये तू तुझी कामं करतेस. तिथे अद्वैत म्हणतो, नको, मी खरेला घेऊन जाईन. आता अद्वैतनेच मी खरेला घेऊन जाईन असं म्हटल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो, म्हणजे खरेशिवाय याचा दिवसच सुरू होत नाही आणि संपतही नाही. तिथे अद्वैत म्हणतो, मी एक काम करतो, मी खरेला सोबत घेऊन जातो, तसंही खरेच्या डिझाईनचं काम पेंडिंग आहे आणि मला असं वाटतं की तिकडे गेल्यावरती ती काम करेल, इथे फक्त काम चुकारपणा करेल. तिथे आता कलासुद्धा अद्वैतसोबत जाण्यासाठी तयार होते. तिथे आबांची चिंताच मिटते. असं म्हणत तिथे अद्वैत आणि कला ऑफिसला जायला निघतात. इकडे सरोजची अडचण ही होते की कलाला घराबाहेर पडताना नेहमी आता अद्वैत तिच्यासोबत असल्यावरती तिला आता कलाला कसं संपवता येणार हे काही सरोजला आता कळत नसतं. आपण आबांना एक वेळेस विरोध करू, पण अद्वैत कलाला घेऊन जातोय, मग त्यावरती काहीही करता येणार नाही. मग काय करायचं काय करायचं आणि कलाचा गेम कसा करायचा हे आता सरोजला कळत नसतं. आता अद्वैत ज्या वेळेस ऑफिसला जायला निघतो तेव्हा कलाही अद्वैतच्या सोबत असते आणि त्याचमुळे सरोज आता काही ना काही कारस्थान करून कलाला अद्वैतपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती कलाला सांगते, एक गोष्ट लक्षात ठेव, अद्वैतच्या पुढे मागे करायची गरज नाहीये, तुला डिझाईनचं काम दिलं आहे ना, फक्त तेवढंच काम तू करायचं आणि यापुढे तू अद्वैतच्या पुढे मागे करू नकोस, मी आहे, मी अद्वैतला सांभाळेन, चल हो बाजूला.
तर इकडे संगीता रॉकेटला म्हणत असते, तुझी कलाताई आणि दाजी ऑफिसला गेले आहेत, तर तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू त्यांचा डबा घेऊन जा, जेणेकरून त्यांना तिकडे काही हवं नको हे सुद्धा तू पाहशील. यावरती तिकडे आता रॉकेट म्हणतो, आत्ता जातो की, असा उडत जातो आणि लगेचच पळत येतो. तेव्हा संगीता म्हणते, तुला लगेचच पळत यायची काही गरज नाहीये, तू तिकडेच थांब, तिथे थांबून तू त्या दोघांची काळजी घे, असं म्हणत तिथे संगीता आता रॉकेटला पाठवते. लगेच रॉकेट आता कलाचं आणि अद्वैतचं रक्षण करण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी होणार असतो. आता या सगळ्यामध्ये सरोज त्या गुंडांना फोन करत असते आणि म्हणत असते, मी तुम्हाला अजून या सगळ्यामध्ये किती हिंट देऊ? मी तुम्हाला म्हटलं आहे ना, त्या मुलीचं काम लवकरात लवकर तमाम व्हायला पाहिजे. त्या मुलीची लुडबुड माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये मला नकोच आहे. तुम्ही जर का आता तिचं काम केलं नाही आणि तिला धडा शिकवला नाही, जर तिला जिवंत ठेवलं तर मी मूर्ख ठरेन. मग माझा मुलगा हातातून जाईल. कारण घरातली एक एक करत सगळीच माणसे माझ्या विरोधात झालीत. आत्तापर्यंत माझ्यावरती विश्वास ठेवणारे आबा माझे नाही आहेत आणि त्यामुळे आता ती अजून पेटून उठते. पेटून उठलेली सरोज आता कलासाठी जे जाळं रचत असते, तिथे सरोजला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये त्या जाळ्यामध्ये आता आपला मुलगाच अडकणार असतो आणि पुन्हा एकदा सगळी हिस्ट्री रिपीट होणार असते. या सगळ्याची तिला काडी मात्र जाणीव नसते, तिला थोडीशीही काळजी नसते. ती रागामध्ये पूर्ण आंधळी झालेली असते. पण आता त्यावेळेला अद्वैत आणि कला सोबत असताना त्यांच्यावरती हमला होणार असतो. पण त्याच वेळेला तिकडे आता रॉकेट पोहोचल्यामुळे पूर्ण डाव फसणार असतो. मग मात्र अद्वैत चिडतो आणि पुन्हा पुन्हा कलावरती होणाऱ्या या हल्ल्याचा सोक्षमोक्ष सोक्षमोक्ष लावण्याचं ठरवतो. आणि त्याच वेळेस जो माणूस हमला करत असतो त्याला रॉकेट आडवा पाडतो. अद्वैतची तब्येत खराब असल्यामुळे कलाला वाटत असतं की या सगळ्याचा अद्वैतला त्रास होऊ नये आणि कला त्या गुंडांना गुंडांना चांगलाच धडा शिकवते आणि त्याच्या हातातील फोन घेते, जेणेकरून हा फोन कोणी केलाय, का केलाय हे सगळं समजेल. आणि आता सगळं सत्य समोर येतं. शेवटचा नंबर सरोजचा असतो. सरोजने पाठवलेले सर्व मेसेज असतात आणि पाठवलेले पैसेसुद्धा असतात आणि कलाने सरोजचं सर्व काही अद्वैतच्या समोर आणलेलं असतं. तर आता कलाचा जीव तर वाचलेला असतो आणि पुरावा तर कलाला सापडलेलाच असतो. पण आता या सगळ्यामध्ये अद्वैत कलाला जाब विचारू शकेल का आणि या सगळ्यामध्ये कलाला न्याय मिळणार का हे पाहणं खूप मनोरंजक ठरणार आहे.